रिडेव्हलपमेंटला जाण्यासाठी असं आहे की तुमच्या बिल्डिंगचं ऑक्युपेशन सर्टिफिकेट जेव्हा येतं, म्हणजे ज्यावेळी तुम्ही बिल्डिंग ऑक्युपाय केली आहे आणि त्याचं सर्टिफिकेट आल्यानंतर त्याचं जे इयर ऑफ आपण इयर ऑफ कन्स्ट्रक्शन पकडतो, सो त्या डेटपासून त्या बिल्डिंगला 30 वर्ष जुनी बिल्डिंग होणं गरजेचं आहे. तर तुम्ही 30 वर्ष पूर्ण होणं गरजेचं आहे.
30 वर्ष पूर्ण व्हायला पाहिजे. 30 नसतील तर?
30 नसतील तर बेसिकली नियमाप्रमाणे तुम्ही रिडेव्हलपमेंटला जाऊ शकत नाहीत. परंतु आता मुंबईमध्ये अशा काही बिल्डिंग्स आहेत किंवा नवी मुंबईमध्ये अशा काही बिल्डिंग्स आहेत की ज्या आता स्ट्रक्चरली खराब आहेत, बिल्डिंगची कंडिशन अतिशय वाईट आहे, म्हणजे सिलिंग्स पडता आहेत किंवा कॉलमच्या कंडिशन्स बरोबर नाही आहेत. कारण हे सगळं आपल्याला कळतं कधी, जेव्हा आपण त्याचा स्ट्रक्चरल ऑडिट करतो. ते स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये आपल्याला काही NDT test असतात, डिस्ट्रक्टिव्ह टेस्ट असतात. हे केल्यानंतर त्याचे जेव्हा रिपोर्ट जनरेट होतात त्यावेळी आपल्याला कळतं की बिल्डिंगची कंडिशन स्ट्रक्चरली किती खराब आहे. सो अशा काही बिल्डिंग्स असतील तर त्याच्यासाठी गव्हर्नमेंटने काही प्रोव्हिजन्स केलेल्या आहेत. ज्या बिल्डिंग डिलॅपिडेटेड आहेत, ज्या C1 कॅटेगरीमध्ये ज्या बिल्डिंग्स येत आहेत, तर अशा बिल्डिंगला गव्हर्नमेंट एक स्पेशल कन्सिडरेशन म्हणून रिडेव्हलपमेंटला जाण्यासाठी परमिशन देत.